एप्रिल महिना खूप काही घेऊन आला आहे. कर्मांनुसार फळ मिळते. सिंह राशि. शनिदेव प्रसन्न राहतील. शनिदेवांनी महत्त्वाचा राशि परिवर्तन केला. सिंह राशीच्या लोकांनो, काही लोक कमी मेहनतीत मोठा पैसा कमावतात, त्यांना त्यांच्या आयुष्यात सर्व काही वेळेपूर्वीच मिळते. योग्य वेळी लग्न होते, योग्य वेळी मुले होतात, घरगुती सुख मिळते, आईवडिलांचे आशीर्वाद मिळतात, जीवनसाथीचे प्रेम मिळते, अगदी बंगलागाडी देखील योग्य वेळी मिळते. पण तुमच्या बाबतीत तसे का होत नाही? तुम्हाला ज्या गोष्टी हव्याहव्याशा वाटतात त्या सहज मिळत नाहीत आणि जेव्हा मिळतात तेव्हा त्यांची आवश्यकता संपलेली असते. असे का होते? त्याचे कारण हे आहे की प्रत्येकाला त्याच्या कर्मांनुसार फळ मिळते. परंतु असे काही उपाय आहेत जे तुम्ही केल्यास माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील, शनिदेव प्रसन्न राहतील आणि राहू शुक्र शुभ फळ देतील. जर तुम्हालाही वाटत असेल की तुम्हाला वेळेपूर्वीच यश, सुख आणि समृद्धी मिळावी, तर या उपायांचे पालन करा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव असे लिहा. जो कोणी हे लिहील त्याच्यावर शनिदेवांची कृपा कायम राहील. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका व्यक्तीला सकाळी एक व्यक्ती भेटला आणि दुपारी त्याचा अपघात होऊन तो या जगातून निघून गेला. त्यामुळे मित्रांनो, ज्या लोकांसोबत तुम्हाला बोलायचे आहे त्यांच्याशी आताच बोला. ज्या लोकांसोबत जगायचे आहे त्यांच्यासोबत आताच जगा, कारण उद्या फक्त पश्चाताप शिल्लक राहील. काय माहीत कोण कधी या जगातून निघून जाईल. आजकाल तर तरुण लोकही अकाली जात आहेत. त्यामुळे अहंकार सोडून द्या. माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी सुंदर आहे, मी तंदुरुस्त आहे, अशा गोष्टींचा गर्व करू नका, कारण पुढील क्षणी काय होईल ते कुणालाही माहीत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, एक व्यक्ती जो सकाळी आनंदाने फिरत होता, त्याला वाटत होते की त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, चांगले आरोग्य आहे. पण 2 तासांनंतर अपघात झाला आणि त्याचा सारा पैसा हॉस्पिटलमध्ये खर्च झाला. तरीही त्याचे आरोग्य सुधारले नाही. उर्वरित आयुष्य त्याला अंथरुणावरच काढावे लागले. एकेकाळी त्याला वाटायचे की त्याच्याकडे सर्व काही आहे, त्यामुळे तो कोणाशीही व्यवस्थित बोलत नसे. पण नियतीने असे वळण दिले की त्याच्याकडे काहीही उरले नाही.
म्हणूनच सांगतो, अहंकार करू नका. उद्या काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणूनच प्रत्येकाशी प्रेमाने बोला, हसून बोला, कारण शेवटी तुमचा चांगला स्वभावच तुम्हाला मदत करेल. जर तुम्ही हसतमुख असाल, प्रेमाने वागाल, तर देव देखील तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्हाला सर्व काही देतील. सिंह राशीच्या लोकांनो, मला माहिती आहे की तुमच्या जीवनात अनेक अडथळे आहेत. कधी संपत्तीची कमतरता, कधी कुटुंबातील समस्या, कधी नोकरी व्यवसायात अडचणी, कधी जोडीदाराशी वाद, असे जीवन जणू सर्कशीच्या खेळासारखे बनले आहे. पण आता काळजी करण्याची गरज नाही, कारण शनिदेवांनी महत्त्वाचा राशी परिवर्तन केला आहे आणि आता तुमच्या जीवनात पुन्हा आनंद फुलणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम महिना ठरणार आहे. आपल्या धर्मात आणि जगात काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्या धनसंपत्ती आणि आनंद आकर्षित करतात. या दोन गोष्टीही त्याच प्रकारच्या आहेत. ज्या व्यक्तीकडे या गोष्टी असतात त्याच्या आयुष्यात धनवैभव असते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते, शनिदेवाची कृपा त्याच्यावर राहते. म्हणून विलंब न करता मी तुम्हाला या गोष्टींबद्दल सांगणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, त्या दोन गोष्टींबद्दल बोलूया. पहा, एप्रिलचा महिना तुमच्यासाठी खूप काही घेऊन येणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की मार्च महिन्यात काही आनंदाचे क्षण आले आहेत. मोठ्या आनंदाची अपेक्षा केली होती, पण लहान सहान आनंद तरी आले. धन कमावण्यासाठी अनेक मार्ग उघडले आहेत आणि हा एप्रिलचा महिना तुम्हाला खूप काही देऊन जाईल. होय मित्रांनो, आता तुमच्यात किती ताकद आहे, किती जिद्द आहे, किती चिकाटी आहे हे तुम्हावर अवलंबून आहे. धन कमावणे, सुख मिळवणे हे पूर्णपणे तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. पण या दोन गोष्टी ज्या व्यक्तीकडे असतील तो नेहमीच पुढे राहील, हे नक्की. सिंह राशीच्या लोकांनो, ब्रह्मांडात अनेक शक्ती अस्तित्वात आहेत, अनेक देवता आहेत आणि जेव्हा त्या कृपा करण्यास सुरुवात करतात तेव्हा लक्ष्मी माता संपूर्ण जगाकडे पाहत असतात. त्यांना धनसंपत्ती वाटायची असते, पण त्या विचार करतात की धन कोणाला द्यायचे.
मग लक्ष्मी माता पाहतात की कोणाकडे या दोन गोष्टी आहेत आणि ज्या व्यक्तीकडे त्या असतात त्याच्या झोळीत धनसंपत्ती, सुखसमृद्धी आपोआप पडते. त्यामुळे या दोन गोष्टी असणे खूप महत्त्वाचे आहे. या दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला प्रत्येक बाबतीत पहिले स्थान मिळेल. धनसंपत्तीमध्ये, सुखांमध्ये, सांसारिक आनंदामध्ये. मित्रांनो, चैत्र नवरात्र सुरू असेल किंवा कदाचित ही व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तेव्हा नवरात्र संपलेले असेल, पण काही फरक पडत नाही. चैत्र नवरात्र असो किंवा एप्रिलमधला कुठलाही दिवस असो, तुम्ही आई तुळजा भवानीच्या मंदिरात जायलाच हवे. या महिन्यात कुठल्याही मंदिरात जा, तुम्ही ज्या देवीवर श्रद्धा ठेवता त्या मंदिरात जा. मंदिरात जाण्यापूर्वी घरीही देवीची पूजा करा. घरात दीप, अगरबत्ती लावा, स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि नंतर मंदिरात जा. सिंह राशीच्या लोकांनो, अनेक लोक मंदिरात जातात पण कसेही उठून जातात, जुने कपडे घालून जातात. पण लक्षात ठेवा, ज्या देवीने तुम्हाला धन दिले आहे, संपत्ती दिली आहे, चांगले कपडे परिधान करण्याची योग्यता दिली आहे, त्या देवीसमोर तुम्ही दुर्लक्ष करून साधारणरित्या जाऊ नका. त्यामुळे जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा चांगले कपडे घाला, स्वच्छ सुंदर दिसा, सजधज करून देवीसमोर जा. मंदिरात गेल्यावर देवीला नैवेद्य अर्पण करा, शक्य असेल तर प्रसाद चढवा. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे पंडितजींना विनंती करा की देवीला अर्पण केलेल्या फुलांपैकी एक फूल तुम्हाला द्यावे. ते फूल घरी आणा आणि ते तुमच्या पाकिटात ठेवा. देवीला मनोमन विनंती करा, हे आई तुळजा भवानी, माझ्यावर कृपा करा, मला कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता भासू देऊ नका, माझ्या जीवनात सुखसमृद्धी नांदो. सिंह राशीच्या लोकांनो, या उपायाने आई तुळजा भवानी तुमच्या झोळीत भरभरून धनसंपत्ती टाकतील. तुमचे पाकिट नेहमी पैशांनी भरलेले राहील, घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही हे फूल तुमच्या पाकिटात ठेवू शकता. दुकान असेल तर तिजोरीत ठेवा किंवा घरात देवघरात ठेवा. हा उपाय केल्याने तुम्हाला खूप मोठा फायदा होईल आणि देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहील.